मी विद्याविलास कोऱ्हाळे औरंगाबादहून आले आणि माझं शिक्षण एम ए एम एड आहे. शिक्षण विभागामध्ये वर्ग दोनच्या अधिकारापर्यंत सदोतीस वर्षाची सेवा केली आणि सेवानिवृत्तीनंतर रिकाम्या वेळेचं काय करायचं, पण वेळसुद्धा तो क्वालिटी टाईम असला पाहिजे. काहीतरी करायचं म्हणून काही करायचं असं नाही, जे काही येत होतं, कारण थोडासा संतवाङ्मयाचा अभ्यास ग्रॅज्युएशनच्या आणि पोस्ट ग्रॅज्युएशनच्या निमित्तानं केला होता. मग म्हणलं त्यालाच का पुढं नेऊ नये, मग असं काय करता येईल, आणि थोडंसं सक्तीचं असल्याशिवाय आपण काही करीत नाही. म्हणून मग ॲडव्हर्टाईज पाहिली आणि या अभ्यासक्रमासाठी <laughs> प्रवेश घेतला. आता किती जमेल किती नाही, परीक्षा द्यायची, पास होतो का नाही <laughs> आपण नाही बघायचं. <laughs> मी नारदीय kirtan सादर करणार आहे. आत्तापर्यंत आपण वारकरी वारकरी kirtan ऐकली आहेत, पण मी मात्र नारदीय kirtan आज नारदीय कीर्तनाची सेवा मी देणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. तुकाराम महाराजांचा अभंग आपण बघूयात आणि त्या अनुषंगानं आपल्या कीर्तनाची सुरुवात करू. मारिले असुर दाटले मेदिनी, मारिले असुर दाटले मेदिनी, होते कोणा कोणी पीडित ते मारिले असुर. तो हा नारायण पाठवी अघोरा, ते हा नारायण पाठवी अघोरा, संतांच्या मत्सरा घातावरी मारिले असुर. वरिले ते दूती यमाची दंडी, वरिले ते दूती यमाची दंडी, उच्चारिता तोंडी नारायण, उच्चारिता तोंडी नारायण, मारिले असुर, मारिले असुर. असुरांना मारलं, ईश्वराला त्याच्यासाठी अवतार घ्यावे लागले. का मारावं लागलं? दाटली मेदिनी, जे आसुरी वृत्तीचं पाप या भूमीवर माजलं होतं त्याचा निपात करण्यासाठी ईश्वराला अनेक अवतार घ्यावे लागले. त्या अवतारांची नावं अनेक आहेत, असुरांची नावं अनेक आहेत. बलिराजाला वामनाने मारलं, हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी नरसिंहाला अवतार घ्यावा लागला. आणि बाणासूर, भस्मासूर, नरकासूर कितीतरी असुरांची नावं सांगता येतील. रामावतारामध्ये रावणाचा अवतार, रावणाला रामाला मारावं लागलं, त्याचा वध करावा लागला. कृष्ण अवतारामध्ये तर अनेक असुर कृष्णानं त्यांचा निपात केला. रावणाने जेव्हा सीतेला लंकेमध्ये आणून बंदिवासात ठेवलं, प्रत्येकानं त्याला सल्ला दिला की हे करणं पाप आहे, हे तू करू नकोस. मंदोदरीने सांगितलं, बिभीषणासारखा भाऊ त्याला सोडून गेला. बिभीषणाला जेव्हा कळालं की रावण आता दुराचारीच झाला आहे, आतापर्यंत होता कारण नवग्रह त्यानं आपल्या दावणीला बांधले होते, पण त्याच्या तपाचा काहीही परिणाम त्याच्यावर झाला नाही. रावण तपस्वी होता, तिन्ही भाऊ तपस्वी होते. बिभीषणानं त्याला सोडून दिलं आणि तो रामांना जाऊन मिळाला. कुंभकर्णानंही सांगितलं की नको, सीतेला तू सन्मानानं परत देव रामांकडे नेऊन सोड.
इंद्रजितानंही सांगितलं, अत्यंत लाडका पुत्र रावणाचा, पण रावणानं ऐकलं नाही. प्रत्येकानं त्याला सल्ला दिला होता. काय सल्ला दिला होता? परस्त्री अमुची माय बहीण हो ही अमुची धारणा, परस्त्री अमुची माय बहीण हो ही अमुची धारणा, कुलक्षयास पाप संचया नको करू रावणा, कुलक्षयास पाप संचया नको करू रावणा. रावणानं ऐकलं नाही. हट्टी, दुराग्रही, अहंकारी. रामांना त्याचा निपात करावा लागला. नुसता रावणाचा निपात केला, युद्धामध्ये सगळे जण मारले गेले. इंद्रजितासारखा बलाढ्य रावणाचा ज्येष्ठ पुत्र, त्याला मा मारलं गेलं. कुंभकर्णाचाही वध झाला. बिभीषण आधीच लंका सोडून गेला होता. असा सगळा विध्वंस झाला. रावणाच्या कुळामध्ये एकही कर्ता पुरुष बिभीषण सोडला तर दिवा लावायला कुणी राहिलं नाही. आणि असा हा असुरांचा निपात रामाच्या अवतारामध्ये देवांना करावा लागला. म्हणून तुकाराम maharaj म्हणतात, मारिले असुर दाटले मेदिनी, होते कोणाकोणी पीडित ते. आणि अशीच एक कथा आपल्याला आता उत्तरंगातही पाहिजे आहे. आपण थोडंसं भजन करू. राम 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 सीताराम सीताराम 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 राम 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 सीताराम सीताराम. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम मुनिश्रेष्ठ नारद maharaj की जय. राजसूय यज्ञाची योजना धर्मराजानं आखली आणि प्रस्ताव कोणी दिला? कृष्णानेच दिला की तू आता एक यज्ञ कर. या यज्ञामुळं काय होईल? त्यांनी त्याचे फायदे सांगितले की तुझा राज्यविस्तार होईल, तू राजा आहेस हे सगळ्या जगाला कळेल. धर्मराजालाही ती योजना पसंत पडली. त्यांनी आपल्या सगळ्या बंधूंना बोलवलं. भीम, अर्जुन, नकुल, सहदेव सगळेजण आले आणि धर्मराजांनी त्यांच्यासमोर सांगितलं की कृष्णाने असा असा प्रस्ताव मांडलेला आहे आणि मलाही तो मान्य आहे, आपण सगळेजण त्यासाठी प्रयत्न करू, काय करायला पाहिजे?
चारी भावांना चारी दिशांना पाठवलं. नकुलाला पाठवलं पूर्वेकडे, सहदेवाला पाठवलं दक्षिणेकडे, भीमाला उत्तरेकडे आणि अर्जुनाला पश्चिमेकडे. चारी भाऊ चार दिशांना गेले, सैन्य बरोबर सैन्य घेऊन गेले आणि त्या बाजूचे जे त्यांच्या दिशेचे जे राजे होते त्यांना जिंकून थोड्याच दिवसामध्ये विजय मिळवून परत आले. त्या राजांनी बरोबर बरेचसे भेटी दिल्या होत्या, संपत्ती दान दिलं होतं आणि आनंदानं ते राजे तयार झाले होते धर्मराजाचं अंकित होण्यासाठी. ते सगळेजण आले, त्यांनी ते सगळं जे काही भेटी होत्या, धा धनधान्य संपत्ती होती आपल्या भांडारामध्ये जमा केली आणि धर्मराजाला सांगितलं की सगळे राजे आपलं मांडलिकत्व अंकित होण्यासाठी तयार आहेत, आपलं आधिपत्य त्यांनी स्वीकारलं आहे, पण एकच राजा असा आहे की जो आपल्यासाठी पीडादारक आहे किंवा तो आपलं आधिपत्य स्वीकारायला तयार नाही. कोण आहे तो? मगधराज जरासंध. आणि या मगधराजांनी सांगितलं की नाही, मला धर्मराजाची ही योजना मान्य नाही, मी नाही त्याचा अंकित होणार, मी माझा मी स्वतंत्र आहे. पण मग आता काय करायचं, कारण यज्ञामध्ये तो नक्की अडथळा आणल्याशिवाय राहणार नाही हे स्पष्ट होतं. धर्मराजा थोडा काळजीत पडला आणि कृष्णाला म्हणाला की आता तूच सांग काय करायचं. कृष्ण म्हणाला आहे माझ्याजवळ एक योजना आहे. काय आहे? कृष्णाने सांगितली, ब्राह्मण वेशे आपण जाऊ, ब्राह्मण वेशे आपण जाऊ जरासंध दरबारी, ब्राह्मण वेशे आपण जाऊ जरासंध दरबारी, आणि तयाची जिंकून घेऊ युद्धामध्ये स्वारी, आणि तयाची जिंकून घेऊ युद्धामध्ये स्वारी. हे ऐकलं आणि भीमाने डोक्याला हात लावला. अरे कृष्णा काय बोलतोयस? कृष्ण आपला हसत होता नुसता, त्याच्या चेहऱ्यावरचं आपलं ते मंदस्मित. काय बोलतोस तू? जे सैन्य पाठवलं होतं ते तोंड घेऊन परत आलं आणि तू आता म्हणतो की आता त्याच्याशी लढायला पुन्हा जाऊ, काय करणार, काय होणार? आणि जरासंध म्हणजे काय खायचं काम आहे? आणि तू परत पुन्हा तू सांगतोस काय ब्राह्मण वेशात जाऊ, ब्राह्मणांनी कशाने लढायचं, दर्भाच्या गाडीने, काय बोलतोस? आणि मग कृष्ण म्हणाला अरे ऐकून तर घे मी काय सांगतो. अर्जुन आपला शांत, एक नाही दोन नाही, कारण त्याला माहीत होतं कृष्ण जे सांगेल ते आपल्या कल्याणाचंच असेल. कृष्णानं मांडलेला जर प्रस्ताव आहे, त्यानं केलेली जर योजना आहे, तर तिच्यामध्ये शंका घेण्याला वाव नाही. कारण कृष्णाचं आणि अर्जुनाचं नातं असं होतं की कृष्णा अर्जुनाचा अत्यंत विश्वास, म्हणून तर महाभारताच्या युद्धामध्ये, अर्थात ही पुढची घटना आहे, कृष्णाने त्याचं सारथ्य स्वीकारलं.
कारण त्यांचे दोघांचे संबंध कते कसे होते? अर्जुनाला काय वाटत होतं? कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. आणि असे त्यांचे संबंध होते दोघांचे. त्यामुळं कृष्ण कृष्ण हसत होता, अर्जुन शांत होता, पण भीमाच्या मनात थोडी चलबिचल चालली होती. कृष्ण म्हणाला, अरे ऐक तर मी काय सांगतो, तू चल फक्त. तिघांनी तसे वेश घेतले, डोक्याचे केस काढले, शेंडी ठेवली, नंतर काखेमध्ये झोळी घेतली, धोतर आणि उपरणं, आणि निघाले. मगधराजाकडे आले. मगधराजाच्या दरबारामध्ये आल्यानंतर याचक म्हणून आले आहेत, ब्राह्मण म्हणून आले आहेत. राजा तसा आतिथ्यशील होता, तसा पुण्यवानही होता. पुण्यावर त्याचा विश्वास होता. पुण्य कसं कमवायचं हे त्याला नक्कीच माहीत होतं. आणि म्हणून त्यांची पाद्यपूजा केली. याचक म्हणून तुम्ही आलात, तुम्हाला काय पाहिजे, का माझ्याकडे आलात, मी राजा आहे, मला सांगा तुम्ही, तुम्हाला काय पाहिजे. असं माझ्यासाठी अश काहीच शक अशक्य नाही की जे मी तुम्हाला देऊ शकणार नाही, तुम्ही सांगा मला काय पाहिजे. आणि त्यांनी बराच पापपुण्याच्या संवाद केला. भागवतामध्ये हा संवाद दिलेला आहे आणि हा पापपुण्याचा संवाद बराच मोठा आहे. बर, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, अवघाची संसार, अवघाची संसार. गोपाल कृष्ण maharaj की जय.